नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे दिले जाणार आहे या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. मग सर्वांना हा प्रश्न पडलाय की अखेर तो प्रश्न कोणता की ज्या प्रश्नाचे आज उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर प्रश्न एवढाच की अखेर एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढताना दिसतील या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल कुठेतरी माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर एकतीस डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओस या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनात उपस्थित झालेला सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी आपल्याला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर पंधरा डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढताना दिसणार आहे.
याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेने नोव्हेंबर महिन्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट केले त्या कॉन्ट्रॅक्टची डिलिव्हरी आता डिसेंबर महिन्यात सुरू झालेली आहे. पंधरा डिसेंबर नंतर ही डिलिव्हरी वेगानं या ठिकाणी सुरू होईल. याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप हा या ठिकाणी निर्माण होणार. हा गॅप मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला आधार देणार. याच्यामुळे आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव बारा ते साडेबारा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार. आणि याच्यामुळे काय होणार, देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला पण आधार मिळणार. दुसरीकडे आपण बघितलं तर हमी भावावरती सोयाबीनची खरेदी ही आता सुरू झाली आहे. पंधरा डिसेंबर नंतर ही खरेदी प्रचंड प्रमाणात वेग पकडेल आणि याचबरोबर सरकारची खरेदी, व्यापाऱ्यांची खरेदी, ऑइल मिल ट्रेडर्सची खरेदी यामुळं सोयाबीनचं जे आहे मार्केट ते सुधारणार, कारण मागणी व पुरवठ्यात या ठिकाणी गॅप निर्माण होणार. आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार आणि याच्यामुळे आपल्या सर्वांना एकतीस डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार जर आपण करत असाल तर आपल्या सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की जर आपण थांबलात मे महिन्यापर्यंत तर साडेपाच ते सहा हजाराचा दर मिळेल. जर आपल्याला पाच हजार तीनशे अठ्ठावीसचा दर पुरेसा आहे तर तुम्ही हमी भावावरती सोयाबीन विक्री करा. पण ज्या शेतकऱ्यांना घाई पैशाची आवश्यकता, ज्यांना डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही, त्या ठिकाणी अशा कास्तकार बांधवांनी डिसेंबरच्या अखेरीला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचा सोयाबीनचा भाव मिळाला की तिथं पन्नास टक्के सोयाबीन विकावं आणि पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरावं, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.